Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण इथे साडी पिन केलेली आहे, तर ती कशी करायची आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी ड्रॉप शेपमध्ये आपलं पर्पल कलरचं कुंदन घेतलं आहे. त्यानंतर मी इथे पिंक कलरचं कुंदन घेतलेलं आहे जे की राऊंडमध्ये आहे. त्यानंतर इथे आपण झिरो पॉईंट तीन एम एमची तार घेतलेली आहे आणि आपण इथे अशी पिन घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे पाच एम एमचे मोती घेतलेले आहेत आणि हे गोल्डन बीड्स आहेत जे की आपण इथे एक एम एमचे किंवा तीन एम एमचे यूज करू शकतो, जसं तुम्हाला हवं तसं. त्यानंतर बारीक असे मोती घेतलेले आहेत आणि इथे आपण बेससाठी आपण अठरा केसची तार घेणार आहोत. आपण जर सेपरेटली कुंदन हातामध्ये केलं किंवा सेपरेटली आपण पिनवर किती केलं तर ते हालायचे खूप चान्सेस आहेत, अडकायचे चान्सेस आहेत. तर आपण इथे बेस जर यूज केला तर बेसनी आपल्याला खूप छान असे परफेक्टला शेप येऊ शकतो साडी पिनवरती आणि टाईटली प्रोसेस ही बसू शकते. तर आपण अठरा केसची तार ऑलरेडी नथीसारखी कट करून घेतलेली आहे आणि आपण तो बेस आपला डायरेक्टली पिनवरती लावणार आहोत, जो की आपण अठरा केसच्या तारेवर जो करणार आहोत तो. तर इथे झिरो पॉईंट तीन एम एमची तार मी आधी कट करून घेणार आहे. आपण सेम नथीची प्रोसेस इथे करायची आहे. तर झिरो पॉईंट तीन एम एमची तार मी अंदाजे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर ते आपण अठरा केसच्या तारेला लूप तयार करून त्याच्यावरती टर्न केलेले आहे इथे आणि आपलं जे की पर्पल कलरचं कुंदन आहे ड्रॉप शेपचं ते आपण अशा पद्धतीने आत टाकणार आहोत आणि आपल्याला कुंदन याच्यावरती लॉक करायचं आहे. तर कुंदन लॉक करायची प्रोसेस ही तीन वेळा आपण लॉक करायची आहे. आपण जर हा बेस हातावर तयार केला तरी तो जमतो, बट चान्सेस असे असतात की जेव्हा आपण पिनेवरती लावू तेव्हा पिनवरती खूप हालचाल होते ह्या कुंदनची डिझाईनची. तर आपण ती जर बेसवरती केली तर आपल्याला टाईमही वाचतो आणि परफेक्टली शेपही येतो. सो त्यासाठी ही प्रोसेस आहे, ही एकदम सिम्पल इझी टेक्निक आहे. तुम्ही अशा पद्धतीने ट्राय नक्की करा. इथे कुंदन आपण तीन वेळा लॉक केला आहे because कुंदन हे हलू नये आणि आपण नथीसाठी जेवढं लॉक करतो सेम इथे लॉक करायचं आहे. त्यानंतर इथे आपण आपले मोती घेणार आहोत जे की पाच एम एमचे आहेत आणि गोल्डन बीड्स इथे मी तीन एम एमचे यूज केले आहे. तुम्ही इथे एक एम एमचे यूज करू शकता, तुम्हाला जे अवेल अवेलेबल असेल आणि इझी वाटेल ते तुम्ही यूज करा. तर ही प्रोसेस सेम आहे, इझी आहे. गोल्डन बीड्स साईडला करून आपल्याला जस्ट आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार आपल्याला आपल्या मोतीमध्ये टाकायची आहे आणि ती प्रोसेस झाल्यानंतर ती तार आपल्याला कुंदनमध्ये टाकायची आहे, कारण की कुंदनसोबत ही प्रोसेस अटॅचमेंट होणं गरजेचं आहे. तर हे बघा, गोल्डन बीड साईडला करून व्हाईटमध्ये तार टाकल्यावरती मी ती कुंदनमध्ये देखील टाकत आहे अशा पद्धतीने. आणि आपण इथे वन साईड कंप्लीट केल्यानंतर आपण डायरेक्टली सेकंड साईड इथे करणार आहोत. तर ही प्रोसेस खूप इझी आहे आणि लॉक करताना तार खूप टाईटली ओढायची आहे, नाहीतर ते ढिल्ली होती. काही वेळेस असं होतं की आपण फास्ट प्रोसेसच्या चक्करमध्ये ओढताना आपलं तार राहते तर ते खूप इझी इझिली निघू शकतात किंवा ते ढिल्लं दिसू शकतं. तर आपण जेव्हा तार ओढू तेव्हा ते टाईटली ओढायची आहे. तर आपण बघितलं असेल की बेसवरती आपण डिझाईन घेतली नाही आहे, आपण तिथे छोटीशी गॅप पडल्यानंतर नंतर काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. खूप इझी छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत अशा ज्या की खूप नथी केल्यानंतरही आपल्याला समजत नाही किंवा काही वेळेस ढिल्ल्या कसे पडतात नथी, तर त्याचं रिझन तुम्हाला सगळं ह्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर तो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता एक खूप इम्पॉर्टंट अशी टेक्निक आहे जी की मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण जेव्हा इथे एक दोन मण्यांवरती तार टाकतो तेव्हा ती प्रॉपरली टाकावी, जेणेकरून ही प्रोसेस एकदम टाईट बसेल. जर थोडीशी आपले मणी ढिल्ले असतील तर ते अशा पद्धतीने टाईट होऊ शकतात. जसं की आपण आता पाहिलं, आपण एक एक दोन दोन मणी पकडून जस्ट तार आपण पास केलेली आहे खालच्या दिशेने, जे की बेस तारेवरती टर्न केला आहे आणि ही प्रोसेस इथे लॉक झाली आहे. त्यानंतर इथे आपण पिंक क्रिस्टल घेणार आहोत, जे की आपण बेस तारेमध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे आणि ते देखील आपल्याला तीन वेळा लॉक करायचं आहे. बट आपण फर्स्ट टाईम ते खाली करणार आहोत लॉक आणि त्यानंतर आपण जी आपली प्रोसेस नेणार आहोत, आपली जी डिझाईन नेणार आहोत ती आपण लॉक करताना ही प्रोसेस दोन वेळा लॉक होऊन जाते. बट तुम्ही जर फर्स्ट टाईम नथ करत असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाईम साडी पिन करत असाल, कुठलीही डिझाईन करत असाल, कुंदन रिलेटेड, क्रिस्टल रिलेटेड, तर तुम्ही तीन वेळा लॉक करायची प्रोसेस नक्की करा. तर इथे बघा मी चार मणी टाकलेले आहेत, कारण सर्कल साईडला चार मणी खूप छान अशा पद्धतीने बसतात आणि इथे आपण स्मॉल मणी यूज केलेले आहेत. तर ते अशा पद्धतीने टाकताना आपण जे कुंदन खाली होल आहे त्याच्यामध्ये ही तार पास करणार आहोत आणि हे अशा पद्धतीने जे की तुम्हाला कळेलच आता की सर्कल हाफ सर्कलला मणी चार कसे बसतात, तर हे अशा पद्धतीने बसतात. तर ते देखील आपल्याला लॉक करणं गरजेचं आहे, कारण की ते अधांतरी दिसतात. सो आपण लॉक करायची प्रोसेस काय आहे, तर कुंदनमध्ये जस्ट आपण ही तार टाकणार आहोत आणि दोन मण्यांच्या इथे तार ही ओढून घेणार आहोत, जेणेकरून दोन मणी आणि दोन मणी अशा पद्धतीने हे लॉक होऊन जातात. सो हे खूप इझी आहे. त्यानंतर आपण इथे टर्न करणार आहोत आणि जसं मगाशी म्हणलं की आपण बेसवरती मणी घेतला नाही, तिथे एक छोटासा गॅप दिसतो, तर तिथे आपण एक छोटासा मणी जस्ट असं वर्ण लावणार आहोत, जो की खूप छान असा लुक देतो आपल्या नथीला आणि आपल्या अदर साडीपिन किंवा आपण जे काही डिझाईन्स करू त्यासाठी. आणि सेकंड साईडला देखील आपण सर्कल कंप्लीट करणार आहोत, जिथे आपण पुन्हा एकदा चार मण्यांचा यूज करणार आहोत. तर सेम आहे, चार मणी टाकल्यानंतर आपण ही तार पुन्हा आपल्या कुंदनमध्ये टाकणार आहोत आणि तार ही खेचून घेणार आहोत. आणि जसं मगाशी मी म्हणलं ती प्रोसेस तुम्हाला पुन्हा एकदा इथे कळेल की आपण ही तार पुन्हा आपल्या कुंदनमध्ये टाकणार आहोत, जे की मधलं कुंदनच्या मधलं टाईपचं होल असेल, जिथे की आपल्या हे चार मण्यांची लेअर गेलेली आहे. तर कुंदनमध्ये आपण ही तार टाकल्यावरती तार जेव्हा खेचू तेव्हा ती दोन मण्यांच्या मधोमध येईल अशा पद्धतीने आपण खेचू, जेणेकरून दोन मणी वरती दोन मणी खाली असे व्यवस्थित इथे लॉक होऊन जातील. तर तार मी इथे खेचत आहे, सो मी थोडीशी वर घेतलेली आहे आणि खेचताना हे बघा अशा पद्धतीने इथे मी व्यवस्थित मी खेचली आहे. त्यानंतर इथे टर्न करून घ्यायची आहे आपण. त्यानंतर आपण इथे ॲडिशनलमध्ये आपण मणी लावू शकतो, क्रिस्टल लावू शकतो. सो ते बाकीच्या गोष्टी ऑप्शनल आहेत. तर आपण इथे लॉरियल्स घेतले आहेत जे की व्हाईट कलरचे आहेत. आपण एका टाईमला चार लॉरियल्स इथे टाकणार आहोत आणि ते नंतर आपण झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेने लॉक करून घेणार आहोत. इथे चार लॉरियल्स लॉरियल्स टाकल्यानंतर आपण इथे त्यांना पकडून ही तार टर्न करायची आहे. त्यांना पकडून जर आपण केलं तरच लॉरियल्स हे टाईट बसतात आणि वरच्या दिशेने दिसतात. जर आपण त्यांना ढिल्लं सोडलं तर ते ढिल्ले दिसतात आणि ते लॉरियल्स खाली झोकलेले दिसतात. सो ती प्रोसेस आहे जी की खूप इझी टेक्निक आहे, जी की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. त्यानंतर आपण व्हाईट मणी टाकलेला आहे आणि तो आपण इथे सर्कल करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपण लॉरियल्स टाकून एक छान असा झुमका टाईपचा किंवा असा एक खूप छान असा लुक ह्या साडी पिनला देणार आहोत, जे की लटकन्स आहे ते आपले लॉरियल्सचे. पुन्हा आपण चार टाकल्यानंतर पुन्हा ते तारेने आपल्याला सर्कल करायचे आहेत. आपण हे बेसवरती यासाठी करत आहोत की बेसवरती केल्याने ही डिझाईन परफेक्टली साडीच्या पिनवरती आपण तिला व्यवस्थित अटॅच करू शकतो. साडी पिनवर डिझाईन खूप निघते, हलते किंवा आपण सिंगलली कुंदन जर हातात घेतला असेल, तुम्ही अशा बऱ्याच गोष्टी पाहिल्या असतील की सिंगल कुंदन हातात घेऊन आपण अटॅचमेंटची प्रोसेस जेव्हा करतो तेव्हा ती अवघड होते. तर हे बघा, साडी पिनचं माप मी घेतलेलं आहे. सो आपल्याला एवढी डिझाईन ही पास झाली आहे. बाकीचं मी इथे अठरा केजची तार कट करत आहे. त्यानंतर आपण जस्ट इथे एक छोटासा छान लुक येण्यासाठी आपण इथे अजून एक छोटीशी ॲडिशन करणार आहोत. तर आपण इथे गोल्डनमध्ये जे की रेड ग्रीन असे लॉरियल्स आहेत ते देखील इथे आपण जस्ट वरनं टाकलेले आहेत आणि आपल्या पकडणे आपण इथे ही टर्न करणार आहोत, जेणेकरून आपला लास्ट लूप आहे तो तयार पण होईल आणि त्याच्यामध्ये एक छान असा गोल दिसेल जो की आपण लॉरियल्सचा केलेला आहे. सो खूप इझी टेक्निक आहे आणि खूप छान दिसते ही न साडी पिन. याला आपण नथी म्हणू शकतो कारण हा नथीचाच बेस आहे. तर इथे टाण मी टर्न व्यवस्थित केला आहे. त्यानंतर जी प्रोसेस येते ती म्हणजे की आपल्या साडी पिनवरती हा जो बेस आपण तयार केला आहे तो अटॅच कसा करायचा आहे. तर आपण इथे पिन खोलल्यानंतर डायरेक्टली आपण आपलं कुंदन जे की आपण जे तयार केलेलं आहे साडी पिनचा बेस तयार केलेला आहे तो आपण या साडी पिनवरती ठेवणार आहोत आणि आपला झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेने आपण ती प्रोसेस इथे अटॅच करणार आहोत. तर मी थोडीशी तार माझी संपली होती, सो मी नवीन तार त्याच्यावरती जस्ट टर्न केलेली आहे आणि ती प्रोसेस आपण आपल्या पिनवरती इथे करणार आहोत. तर पिनेवरती व्यवस्थित अशी आपला हा बेस पकडून आपण एंडिंग पॉईंटपासून इथे टर्निंग प्रोसेस करणार आहोत, जे की तार व्यवस्थित पकडावी आणि आपला जो की बेस तयार केला आहे तो देखील व्यवस्थित आपल्या लेफ्ट हँडमध्ये व्यवस्थित पकडणं गरजेचं आहे. आणि आपण इथे तार टर्न करायची प्रोसेस करत आहोत, जी की ऑटोमॅटिकली ही आपल्या पिनवरती व्यवस्थित बसेल. सो जेव्हा आपण ही प्रोसेस करू तेव्हा ही तार नेहमी टाईटच असावी, दोन्ही हात आपले टाईट व्यवस्थित पकडलेले असावे, जेणेकरून ढिल्ले पडतात. जर आपण ढिल्ले पकडले तर ढिल्ली नथ होते किंवा आपली जी की डिझाईन असेल ती. सो आपला पकडताना व्यवस्थित टाईट पकडायचं आहे. तर हे बघा, सगळीकडनं मी टर्निंग प्रोसेस इथे केलेली आहे आणि आपल्या बेसवरती जे की आपली साडी पिनचा बेस आहे त्याच्यावरती आपण हा आपला साडी पिनचा सेपरेट बेस आपण इथे लॉक करत आहोत. तर बघा, पुन्हा तुम्हाला बॅक साईडने दाखवते. पिनेवर देखील आपण ही प्रोसेस करायची आहे. व्यवस्थित टर्निंगची प्रोसेस आहे. जेवढं आपण टाईट लॉक करू तेवढं इथे टाईटली लॉक होणार आहे ते. Then आपण इथे सर्कल करून घेणार आहोत आणि व्यवस्थित इथे तार संपूर्ण आपण पुन्हा एकदा ही डिझाईन इथे कम्प्लिटली लॉक केलेली आहे, कारण आपण जेवढं छान लॉक करू तारा दिसतील ना दिसणार नाहीत तेवढं इथे खूप छान दिसणार आहे. तर इथे टर्निंगची प्रोसेस झालेली आहे आणि राहिलेली तार आपण इथे कट करणार आहोत आणि पिन कशी दिसणार हे आपण आत्ता लवकरच बघणार आहोत. तर तार इथे मी कंप्लीट करत आहे.
आणि पिन देखील छान देखील लॉक बसते इथे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर बेस बिलकुल हलत नाही. जर तुम्ही सेपरेट केला तर तो हंड्रेड पर्सेंट हलायचे चान्सेस आहेत. तर आपण नेहमी आपल्या अठरा केच्या ताऱ्याच्या बेसवरती डिझाईन करावी, जेणेकरून आपल्याला अटॅच करताना खूप छान करता येईल. तर ही आहे आपली साडी पिन. तर आपली साडी पिन ही अशी दिसत आहे. कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. Thanks for watching my this video.